आणि सुरुवातीलाच बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यात ग्रामपंचायतींचं कामबंद आंदोलन, तर संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ राज्यभरात ग्रामपंचायतींचं कामबंद आंदोलन आहे. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिव जिल्ह्यातील ग्रामपंचायत कार्यालयांकडून कामबंद आंदोलन पुकारण्यात आलंय. सकाळी सात वाजल्यापासून कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. भूम तालुक्यातील सर्वात मोठी पाथरूड ग्रामपंचायत, त्याचबरोबर अनाळा ग्रामपंचायत कार्यालयाकडून देखील कामबंद आंदोलन करण्यात येत आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन चालू आहे. ग्रामपंचायतचे कामबंद आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये आम्ही अनाळा ग्रामपंचायतच्या वतीने सौ अंबिका क्षीरसागर यांच्या आदेशाने सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सरपंच सर्व सहभागी होत आहोत.
सर्व ग्रामपंचायतचं कार्यालयीन कामकाज आम्ही त्या ठिकाणी बंद ठेवलेले आहे आणि आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत, जेणेकरून मस्साजोगचे सरपंच संतोषराव देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडण्यामध्ये शासनानं त्वरित तत्परता दाखवावी ही भावना आम्ही या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि जे आरोपी पकडले आहेत त्यांना कठोरात कठोर म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी ही आमची विनंती या महाराष्ट्र सरपंच परिषदेच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येत आहे.
काय आहे तर सरपंच परिषदेच्या मागण्या पाहूयात. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य संरक्षण कायदा करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामसभेला पोलीस संरक्षण द्यावं, सरपंचांना विमा संरक्षण आणि पेन्शन लागू करावी अशी मागणीही करण्यात येते. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी, संतोष देशमुखांच्या गावात स्मारक उभारावं अशी सुद्धा मागणी करण्यात येते. ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत इतरांना बंदी असावी.